माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
भांडणात मध्यस्थी केल्याच्या रागातून पाच जणांनी माळशिरस अकलूज रोडवरील बाचेगाववाडी परिसरामध्ये पाटील वस्तीजवळ अडवून एकास मारहाण करून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची फिर्याद अजय राजू खाजेकर, वय वर्ष बत्तीस, राहणार आंबेडकर नगर, आझाद चौक, अकलूज यांनी अकलूज पोलिसांमध्ये दिली आहे. यावरून पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल झाला असून पोलिसांनी विजय खंडागळे व सूरज रवी दने यांना अटक केली आहे. न्यायालयाने त्यांना तीन दिवसाची कोठडी सुनावली असून फिर्यादी अजय खाजेकर हे लोक अदालतमध्ये गावाकडून येत असताना विना नंबर प्लेटच्या चारचाकीतून विजय खंडागळे व नवनाथ साठे तसेच सूरज रणदिवे यांनी खोजकर यांची दुचाकी गाडी अडवली. मागील भांडणाच्या रागातून त्या सर्वांनी लोखंडी रॉड, कोयता व काठीने सर्वांगावर मारहाण केली. पूर्वनियोजन करून त्यांनी जीवे मारण्याचा प्रयत्न करून नवनाथ साठे यांनी तू लय माजला, याला जिवंत सोडू नका, याला खल्लास करा अशी चेतावणी देऊन गळ्यातील एका तोळ्याची सैन चोरून काढून घेतली. दुचाकीवर मारून नुकसान केल्याचेही फिर्यादीमध्ये नमूद करण्यात आले असून पोलिसांनी या गुन्ह्यातील दोघांना अटक केली असून उर्वरित तिघांचा शोध सुरू आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.